और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दिसू द्या, दिसू द्या, दिसू द्या ना, दिसू द्या ना.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत पॅनल क्रमांक पाच मध्ये शिवसेनेचे चारही उमेदवार विजयी झालेत. शिवसेनेचे रुपेश सकपाळ, किरण भांगले, प्रमिला पाटील, तनुजा पाटील हे उमेदवार विजयी झालेत. तर या विजयानंतर शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी हा विजय कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचा विजय असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
पॅनल हा कार्यकर्त्यांचा विजय, शिवसेना भाजपा रिपाई महायुतीच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. सर्वांनी अतोनात मेहनत करून या पॅनलसाठी प्रयत्न केले. अनेक लोक अपक्ष उभे होते, अनेक लोकांनी पाडण्यासाठी खूप प्रयत्न केले, वेगवेगळे प्रयत्न केले, परंतु या ठिकाणी हा फक्त कार्यकर्ता शिवसेना भाजप महायुतीचा कार्यकर्ता जो आहे त्याने रात्रभर मेहनत करून, दिवसभर मेहनत करून हा विजय घडवून आणलेला आहे. त्याच्यासाठी सुनील वायले यांचे मी आभार मानेल, वहिनीचे आभार मानेल, बाकी सगळ्या कार्यकर्त्यांचे आभार मानेल की हे चारीच्या चारी या पॅनलमध्ये आणि वहिनीमध्ये एक नंबरला, पण अनुभवी त्या नव्हते कोणी, अनुभवी वहिनी एक वेळा होती. पाचच्या पाच उमेदवार या ठिकाणी भरघोस मताने विजय झालेले आणि हा विजय एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना समर्पण करतो मी.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.